ही आताची सुरुवात आहे अजून. नमस्कार मित्रांनो, मी वैभव रणपिसे पुन्हा एकदा स्वागत तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजेच आपल्या हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. प्लेसवरून तुम्हाला समजलं असेल कुठं आलं करून, तर ऑफकोर्स टेनी रोडला आलो आहे. आणि आता आपल्याला जो girgaonchi shobhayatra भरते, म्हणजे अख्ख्या मुंबईमध्ये सगळ्यात मोठी shobhayatra आहे ती, तिथं आपण आलो. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेलच, जर बघितला नसेल तर I button click करा. आणि लास्ट टाईम सारख्याच आपल्याबरोबर आहे सप्तर्षी बॉईज आणि पब्लिक खूप आले. त्या साईडला पण तुम्ही बघू शकता खूप यंगस्टर्स आलेत. आणि आपल्याला सैफी हॉस्पिटलच्या मागं जायचं आहे. तो रोड ऑफकोर्स तुमच्या सगळ्यांना माहितीच आहे. थोड्या वेळात निघूया आपण. तर मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये रोडमध्ये आलो आहे आणि गर्दी तुम्ही बघू शकतातच. ही आत्ताची सुरुवात आहे, अजून थोडं खूप जायचं आहे. आणि सोबत आपले एक एक बघू शकता, सोनू, शिवम सर इकडे इकडं शिवम सर आणि आपले मोठे भाऊ <laughs> प्रथमेश जागडे, बाकी ओम आहे, खूप आहेत,
मजा आहे, मजा
मजा आहे. आणि ॲक्च्युली काय हा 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 रस्ता कुठे काय खरं रस्ता भटकला का?
अरे म्हणजे रस्ता कुठे आहे?
लास्ट टाइम आपण त्या सोडून गेलेलो, या टायमाला दुसऱ्या रूटने आलो आहे.
चांगले विचार.
फक्त अजून रथ बीत जसे गेल्या वर्षी दाखवले तसे अजून चालू नाही झालेत, कारण की आपण खूप मागे आहे. तर पुढे जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवतोच. तर मित्रांनो, आतमध्ये आलेलाच भाऊ भेटला. भाऊ एक नंबर, काय बाजीराव पेशवे बनलायस. नाव काय भाऊ तुझं? एक नंबर भाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, आता पुढे जायचं आहे. एक एक पोशाख घातलेले खूप खूप चांगले गेटअप केलेले लोक भेटतातच आपल्याला. तर जितके भेटतील तितकं आपण दाखवण्याचा प्रयत्न करू आणि ब्लॉगमध्ये जेवढा कंटेंट होईल तेवढा चांगला आहे.
हे वैभव,
एक मिनिट,
चालाय
चालायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक पुढे जायलाच होत आहे. खूप गर्दी आहे, खूप. काय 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 बोलत आहे कसला काय आलं मित्रांनो, तुम्ही रामांची आपली प्रतिमा बघितली, त्या पुढेच एक चिमुकला दिसतोय. ए बाबू, ए हाय कर. हा, आणि या बाबूचे आई वडील मस्त आता. आणि पाठी बघू शकता तुम्ही, वेशभूषा केली आपल्या भगवान प्रभू रामांची आणि लक्ष्मणाची आणि सीता आईची. मस्त.
हॅलो बोला,
पाठी पाठी.
कसला
मुंबईतील पहिले ध्वजपथक, मुंबईतील पहिले ध्वजपथक.
पहिले कोणते पता?
वा वा.
तर मित्रांनो, तुम्ही आता girgaonchi shobhayatra बघत आहात आणि लास्ट इयर सारखेच आपले मांजुनेकर्स आपल्याबरोबर जोडले आहेत. प्रिन्स आहे, हर्ष आहे, संख्या आहे आणि जेवढी इथून जेवढे दिसत आहेत ना सगळे आपले मांजुनेकर्सच आहेत. तृप्ती तृप्ती आहे, विद्या, अनल, कुंजन, वेद, राहुल ज्याचा आज बड्डे आहे आणि परी
ए हाय,
गोंडस बाळ आमचं बागडे.
जिंकणार कोण? बागडे.
हा हा एम पी एलचा विषय जे पुढच्या महिन्यामध्ये
या वर्षी बागडेच जिंकणार आहे, बागडेच जिंकणार आहे, कारण आम्ही दोघं बागड्यांमध्ये.
हा गत वर्ष आला मोठा तृप्तीबेन आमचा वाघ. अरे
हे वैभव, यांना किती रन पडलेले रे गेल्या वर्षी?
तर लास्ट इयर सारखेच तोडवलेला एकशे शंभर प्लस.
शंभर ना? किती? शंभर, शंभर प्लस.
गेल्या वर्षी पण आपले मांजुनेकर सोबत होते, या वर्षी पण आहेत. आणि आज जे आमचे कोच आहेत सर राहुल भागडे यांचाच वाढदिवस आहे.
बर्थडे बॉय, बर्थडे बॉय.
सर, हा वाढदिवस हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
तर आताच कुठेतरी खायला बसूयात आपण.
बघू बघू, चला पुढं, चला पुढं.
हा आज जेवायचं, आज सरांकडून जेवायचं आहे. आणि हा जो एम पी एलमध्ये जो स्पेशल ब्लॉग असणार आहे तो होईलच पुढे, जो डिस्क्रिप्शनमध्ये नंतर टाकेल मी.
Comedy show.
Comedy show म्हणा, हॉरर शो म्हणा, काही म्हणा. शिवतेज अ ना का बी मध्ये बी संघाचे कॅप्टन आहेत आपल्यासोबत कुंजन रणपिसे आणि व्हाईस कॅप्टन श्रुती रणपिसे. तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढं आपलं ते करायचं आहे ना, ते मांजुने ते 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 मांजुनेकर ते करू आपण.
तूच कंटेंट आहे माझा, तूच आहे. तर मित्रांनो, shobhayatra संपले, सगळे आपापल्या घरी गेलेत. पण एक आमची बहीण आहे आनल, थोडं येल्लोमध्ये दिसत असेल तुम्हाला, तिला एका फोटोसाठी तिने आमच्या सगळ्यांना तिकडं नेलं आहे. दोन तास नाही, दोन तास नसेल का, अप्रॉक्स एक तास तरी आम्ही चाललेलोच आहे. आणि खोताची वाडी म्हणून प्रसिद्ध आहे सर, तुम्हाला माहितीच आहे.
हे अनिल ताई इथे काढ फोटो.
तरी पण ती अजून चालवते. आणि ही तोंड बघू शकता, थोडी दमलेली.
वैताग आलाय, वैताग किळस.
ही बघा, ही आहे ती, ही ही आहे ही पर्सन.
अनिल ताई, ए अनिल ताई,
अजून ती फिरते. गणपती बाप्पा. हीच येते, ही ही येते पोरगी जिच्यामुळं आम्ही वैतागलोय. अजून फिरतोय, अजून फिरतोय. नाही घरी ना जाते तरी फिरून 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 आलो. बस आपले कार्यकर्ते इथं लास्ट आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही फिरून झालो सगळे आणि आपले सगळे माजुनेकर एकत्र आले. आणि तुम्हाला मगाशी बोललो ज्या पोराबद्दल, म्हणजे आपला राहुल, त्याचा आता बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. हा, आणि आज बर्थडे आहे तो म्हणजे सर राहुल भागडे. ए दोन शब्द बोल, दोन शब्द. ए राहुल दोन. अरे का रे का ऑल डन. तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं का हॉटेलमध्ये आम्ही पार्टी केली आणि थोड्या दिवसांनी आमचे एम पी एल भरणार आहे. त्याच्याबद्दल जर मगाशी आम्ही डिस्कशन केलं, त्याचे ब्लॉग तर पडणार ते डिस्क्रिप्शन त्याची लिंक येईल. आणि लास्ट इयर जसं शेवट केलेला ज्या माझ्या घरातल्या लोकांबरोबर, मांजुनेकर्सबरोबर, शिवतेज बॉयज आणि शिवतेज गर्ल्स दोन्ही पण आहेत. तर Video कसा वाटला करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि त्याच्या आधी.
गुढीपाडवाच्या शुभेच्छुक.